नमस्कार, मी विजया वामन. चिंचवडमध्ये पोटनिवडणुका लागल्या तसे वारे वाहू लागलेले आहेत. कधी अश्विनी जगताप आघाडीवर दिसतात तर कधी राहुल कलाटे तर कधी नाना काटे. आज 40 संघटना एकत्र आलेल्या आहेत आणि त्यांनी नाना काटेंना स्थानिक लेवलवर पाठिंबा जाहीर केलेला आहे. पाठिंबा देण्यामागचं कारण काय आहे? पाठिंबा देण्यासाठी उशीर तर झाला नाही ना? राज्यस्तरीय वेगळी भूमिका आणि स्थानिक लेवलवर वेगळी भूमिका अशा तर काही गफलत नाही ना? या सगळ्या गोष्टी आपण समजून घेणार आहोत. त्यासाठी अगोदर आपल्याला चिंचवडचं राजकारण समजून घेणं गरजेचं आहे. आणि या ज्या संघटना आहेत, पुरोगामी पक्ष आहेत, यांनी नाना काटे यांनाच उमेदवारी किंवा यांनाच पाठिंबा देण्याचं निश्चित का केलं हेही समजून घेऊया. नाव आणि संघटनेचं.
नाही, माझं नाव मानव कांबळे. मी स्वराज india या राजकीय पक्षाचा महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे आणि नागरी हक्क सुरक्षा समितीचं मी काम पाहतो.
बरं, नाना काटेंना पाठिंबा देण्यासाठी उशीर झाला असं नाही वाटत का?
नाही नाही, उशीर नाही झाला. मुळात उमेदवारी जाहीर होऊन त्या 5-6 दिवस जरी झाले असतील तरीही आता प्रचाराची खरं तर आता खरी रणधुमाळी सुरू होणार आहे आणि त्याच्यामुळं या प्रचारामध्ये कुठल्याही प्रकारे किंवा ह्या पाठिंबामध्ये कुठल्याही प्रकारचा विलंब झाला असं मला वाटत नाही.
उमेदवारी जाहीर होऊन बरेच दिवस झाले.
खरं तर आम्ही सगळेजण पुरोगामी विचारातून काम करणारे कार्यकर्ते असल्यामुळं आम्ही दुसऱ्या कुठल्याही पक्षाचं काम करत नव्हतोच, करणारी नाही आणि हा पाठिंबा दिल्यामुळेच आम्ही यांचं काम करतो अशातलाही भाग नाही. आम्ही मुळातच यांचे ह्या पुरोगामी विचाराचं काम करणारे कार्यकर्ते आहोत. त्याच्यामुळं आमची सकारात्मक भूमिका पहिल्यापासून राहिलेली आहे. आणि आता ह्या 40 संघटना ज्या विविध क्षेत्रामध्ये काम करतात, झोपडपट्टीच्या क्षेत्रामध्ये काम करतात, कामगार क्षेत्रामध्ये काम करतात, असंघटित क्षेत्रामध्ये काम करतात, दलितांच्यासाठी काम करतात, काही गरिबांसाठी काम करणाऱ्या संघटना या ठिकाणी आहेत, झोपडपट्टी पुनर्वसनासाठी काम करणारे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत, घरकुल पुनर्वसन योजनेसाठी काम करणारे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. त्याच्यामुळं हे सगळे जे कार्यकर्ते आहेत, हॉकरसाठी काम करणारे कार्यकर्ते, हे सगळे कार्यकर्ते हे पुरोगामी विचारानं काम करणारे कार्यकर्ते आहेत. शिवराय फुले शाहू आंबेडकरांचा विचार पुढे घेऊन जाणारे हे कार्यकर्ते आहेत आणि त्याच्यामुळं त्यांच्या ज्या जनसंघटना आहेत त्या प्रत्येकाचं एक जनसंघटनेमध्ये एक वेगळं महत्त्व आहे आणि त्या जनसंघटनांमध्ये असलेला जो पाठिंबा आहे तो पाठिंबा एक छत्रीपणे किंवा एकत्रितपणे सामूहिकपणे महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या पाठीशी उभा करण्याचा प्रयत्न आमचा आहे आणि त्यासाठी म्हणून आम्ही आज या ठिकाणी सामूहिकपणे सामुदायिकपणे आम्ही एकत्र आलो आहोत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराच्या प्रचारामध्ये आम्ही आता सर्व संघटना याच्यामध्ये आजपासून सक्रियपणे सहभागी होत आहोत.
त्यांनी सांगितलं विविध प्रश्नांसाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसला पाठिंबा दिलाय. केंद्रामध्ये सत्ता भाजपाची, राज्यामध्ये सत्ता भाजपाची, मग प्रश्न राष्ट्रवादी सोडवेल असं का वाटतं?
मी गणेश दराडे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा पुणे जिल्हा सेक्रेटरी. आमच्या पक्षाची भूमिका दिल्लीपासून ते गल्लीपर्यंत अशी राहिलेली आहे की धर्मनिरपेक्ष पक्षांच्या बाजूनं आमची भूमिका सातत्याने राहिलेली आहे. आणि या देशाला आज सगळ्यात मोठा धोका कुठला आहे तर तो धर्मनिरपेक्षतेचा धोका आहे. आमच्या देशाचं जे काही वातावरण आहे, जी काही एक हजारो वर्षापासूनची जी परंपरा आहे सर्व धर्मीय सर्व जातीय मिळून राहण्याची, तर ते कुठंतरी वातावरण आता हे भाजपाचं सरकार आल्यापासून बिघडत चाललेली दिसून येते आहे. म्हणून या पोटनिवडणुकीच्या संदर्भामध्ये आमचा निर्णय असा आहे की पुरस्कृत उमेदवार जे आहेत महाविकास आघाडीचे नाना काटे यांना आमच्या पक्षाचा पूर्णरित्या सपोर्ट आम्ही देत आहोत.
तुमच्या समोर अश्विनी जगताप होते, अपक्ष उमेदवार राहिले, राहुल कलाटे होते. राहुल कलाटे 2 टर्म त्यांनी विधानसभा लढवलेली. मग राहुल कलाटे, अश्विनी जगताप दोघांनाही डावलून नाना काटेंनाच का निवडलं?
विषय असा आहे, मी शिवशंकर उबाळे, भीमशाही युवा संघटना. विषय असा आहे, आपण पाहतात पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये आत्तापर्यंत भाजप सरकारने असे भ्रष्टाचार केलेत की ते खालच्या टोकाला गेलेले आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर शाळेतल्या विद्यार्थ्यांचा विषय घ्या आपण. शाळेतल्या विद्यार्थ्यांचे देखील कुठले कामं करत नाही. हे भाजप आल्यापासून आमच्या पिंपरी चिंचवड शहरामधले विद्यार्थी गणवेशापासून मुक्त आहेत, बुटापासून मुक्त आहेत, शिक्षणातलं कुठले साहित्य आतापर्यंत भेटत नाहीत. त्यामुळं आम्हाला ह्या भाजप सरकार ह्या पिंपरी चिंचवड शहरामधनं हद्दपार करायचं आहे. त्यामुळं आम्ही या पिंपरी चिंचवड शहरामधल्या सर्व संघटना नाना काटेंच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभा आहोत.
बरं, चिंचवडमधील असा कोणता मुद्दा आहे का ज्या मुद्द्याच्या बळावर तुम्ही नाना काटेंना पाठिंबा देण्यास निश्चित केले?
भ्रष्टाचाराचा मुद्दा आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये नकुल भोईर, वीर भगतसिंग विद्यार्थी परिषद.
तुमची पक्ष?
भ्रष्टाचाराचा मुद्दा आहे की पिंपरी चिंचवड शहरामध्ये भाजप जेव्हा आलं, पार्टी विथ डिफरंट म्हणून आले, परंतु पिंपरी चिंचवड शहरामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये आपण सगळ्यांनी बघितलं असेल, स्मार्ट सिटीच्या नावाखाली एवढा मोठा भ्रष्टाचार केलेला आहे आणि त्याची क्वालिटी पण नाही आहे. अजितदादांनी 1992पासून जे स्मार्ट सिटीचे जनक म्हणून अजितदादाकडे पाहिलं जातं, त्याच कामांचं स्वतः काम केलं म्हणून क्रेडिट घेण्याचा एक केविलवाणा प्रयत्न भाजपकडून होत आहे आणि भाजपनीच विकास केला ही बोंब उठवली गेलेली आहे. हा मुख्य मुद्दा आहे.
पिंपरी चिंचवडचं जे काही रोल मॉडेल आहे ते जर अजित पवारांनी उभं केलं तर 3 टर्म या ठिकाणी लक्ष्मण भाऊ जगताप निवडून कसे आले?
लक्ष्मण भाऊ जगताप निवडून आले, त्यांनी अनधिकृत बांधकामाचा मुद्दा घेऊन त्यांनी इलेक्शनला समोर गेले होते.
नाव आणि तुमची संघटना?
माझं नाव अशोक मिरगे, मी डॉक्टर बाबा आडांबरोबर काम करतो. डॉक्टर बाबा आडांचं पिंपरी चिंचवड शहरातील जे रिक्षा संघटना आहे त्याचं काम मी पाहतो आहे.
बरं, प्रश्न.
तर आता गेल्या काही वर्षापासून आपण पाहतोय की भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे, परंतु भारतीय जनता पक्षांनी कुठलंही असं पिंपरी चिंचवडमध्ये तरी असं कुठलं ठोस काम केलेलं नाही आणि केंद्रात आणि महाराष्ट्रात त्यांनी जे आता भ्रष्टाचाराचं तर सोडा, पण सामाजिक आणि जातीय सलोखा बिघडवण्याचं सुद्धा काम केलेलं आहे आणि त्यांना इथून आपल्याला हद्दपार करायचं आहे, म्हणून त्यासाठी सर्व सामाजिक आणि पुरोगामी चळवळीतील कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन असा निर्णय घेतलेला आहे की बाबा आपण आता महाविकास आघाडीचे जे अधिकृत उमेदवार आहेत नाना काटे त्यांना पाठिंबा द्यायचा आणि त्यामुळं आम्ही पाठिंबा देत आहोत.
बरं.